लग्नासाठी पाहुणे मंडळींची येण्यास सुरुवात झाली. त्यात आमच्या मामींनी आज हजेरी लावली. मामा परिवारासोबत मावशी, आजी यांनीही आजच हजेरी लावली. मावशी येताच आपण बघू शकतो साली पाहुण्यांची जुगलबंदी.
खायला तुम्ही बी मस्त गोड तोंड करून खाऊन घे. चुकीचं बोलली नाही. मग घेऊन या तुम्ही काही पण, मी खाते.
एक मिनिट थांबा. आजी सरपंच गावाची. लग्न हा असा कार्यक्रम असतो जिथे कुणालाच कुणाच्या ओळखीची गरज लागत नाही. आज आहे आपला रासपूजनेचा कार्यक्रम. मावशी, आत्या, बहिणी, वहिनी आणि आमच्या छोट्या छोट्या भाच्या या कामाच्या तयारीला आवर्जून हातभार लावत आहेत. आमची जुलीताई, जी की डेकोरेशन करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. मग काय, एक एक करत आम्ही सर्व सामान रचत गेलो आणि डेकोरेशन करत गेलो. बाहेर अंगणात येणाऱ्या क्रिकेट टुर्नामेंटची प्रॅक्टिस चालू होती. माझ्या दोघेही मोठ्याई छान अशी पुरणपोळी बनवताना आपण बघू शकतो. फोटो काढतोय हे समजल्यानंतर छान अशी पोज देताना आमची उज्ज्वला मोठी आई. नेहमी काळजी करणाऱ्या माझ्या मावशीने टोमॅटो आणि काकडी चिरण्याचे काम हाती घेतले होते. ही सर्व तयारी चालली होती जेवणाच्या पंक्तीसाठी. लग्नाआधी माझ्या आजी आणि आजोबांची आघारी होती.
आता प्रत्येक पानाला नाश्तेगंध अक्षता लावायच्या.
ब्राह्मण बाबांना बोलून आम्ही हे आघारीचं काम पूर्ण केलं. शेणाच्या गौऱ्या जाळून त्यावर जेवण दिले जाते. दुसरीकडे चालली होती आमच्या वहिनींची डान्स प्रॅक्टिस, जे की ते करणार होते मेहंदीच्या दिवशी.
थोडं कट करायचंय का नको? जमेल ना? सैन्या है व्यापारी, चले है परदेस. असं हळूहळू चालायचं, थोडं वाकून वाकून.
हीच आहे आमची टीम गुलाबी साडी.
कोरिओग्राफर.
त्यानंतर आमची मिताली वहिनी आम्हाला डान्स शिकवताना, पण प्लॅन मात्र आमचा फ्लॉप गेला, कारण मेहंदीच्या दिवशी डान्स कुणीच नाही केला.